Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त दिलीप माने वाढदिवस गौरव समितीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून शनिवारी गोविंदश्री मंगल कार्यालयात भव्य रंगभरण आणि चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन जयश्री दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेस विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी दिलीपराव माने वाढदिवस गौरव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. याबाबत अधिक माहिती दिलीपराव माने वाढदिवस गौरव समितीचे सदस्य मनोज कुलकर्णी यांनी साम्राज्य न्यूजशी बोलताना दिली.
नमस्कार. माननीय आमदार दिलीपराव माने यांच्या गौरव समितीचा एक प्रतिनिधी म्हणून मी मनोज कुलकर्णी आपल्याशी संवाद साधतो आहे. आमदारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गौरव समितीनं कला, क्रीडा आणि सुप्त गुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धांचं आयोजन केलं. आमदारांनी मार्गदर्शन केलं. आमच्या सगळ्या गौरव समितीतल्या सर्वांनी अतिशय उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला आणि विविध शाळातून 13 केंद्रांवरती जवळजवळ एकूणातच आमच्या अंदाजानं 20,000 लोकांचा, 20-25 हजार लोकांचा सहभाग याच्यामध्ये होता. पण आज ज्या केंद्रावर मी बोलतो आहे त्या गोविंदश्री मंगल कार्यालयामध्ये आज जवळपास 750 मुलं आली आणि उशिरात उशिरा येणाऱ्यांची जवळपास 800च्या आसपास संख्या गेली. पण अधिकृत आकडा जो आला तो 750च्या आसपास आहे. अजून आकडे येत आहेत, पण अत्यंत उत्साही वातावरणामध्ये ही स्पर्धा पार पडली. आज आमच्याकडे माध्यमाच्या द्वारे आपण इथं आलात, त्यासाठी गौरव समितीच्या वतीने मी आपला आभार व्यक्त करतो. आणि दिनांक 30 तारखेला भव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. त्या स्पर्धेमध्ये देखील सोलापूरकरांनी आपला सहभाग नोंदवावा. शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता, कला क्रीडाला गुणांना वाव देण्यासाठी आमदार दिलीपराव माने गौरव समितीच्या वतीनं आम्ही आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.